पैशाची बॅग लुटणाऱ्या आरोपी ताब्यात, सात लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखेची उत्कृष्ट कामगिरी. मोटरसायकलवरून बँकेमध्ये भरण्यासाठी पैसे घेऊन जात असताना पैशाची बॅग हिसकावणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे व त्याच्याकडून रोख रक्कम व मोटरसायकलसह सात लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत थोडक्यात माहिती अशी की, काही दिवसांपूर्वी बाभळगाव ते बसवेश्वर चौक जाणारे रिंग रोडवर मोटरसायकलवरून घेऊन जात असलेली सात लाख एकवीस हजार रुपयांची बॅग लुटण्याची घटना घडली होती. त्यावरून पोलीस ठाणे विवेकानंद चौक येथे अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरिता आदेशित केले होते. या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात पोलीस अधिकारी अंमलदारांचे पथक तयार करण्यात आले होते. सदर पथकामार्फत विविध गुन्हेगारांची माहिती एकत्र करून त्यांचे विश्लेषण करण्यात येत होते. सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी पथक रात्रंदिवस परिश्रम घेत होते. तसेच गोपनीय बातमीदार नेमून त्यांच्याकडून माहिती घेण्यात येत होती. दरम्यान सात एक दोन हजार पंचवीस रोजी पोलीस पथकाला गोपनीय माहिती मिळाली की पैशाची बॅग लुटणाऱ्या गुन्ह्यातील एक आरोपी रिंग रोडवरील माळ मळवटी चौक परिसरात थांबलेला आहे, अशी माहिती मिळाली. सदर माहितीची शहानिशा करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनात नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपीला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव अनिकेत विठ्ठल सगरे, वय चोवीस वर्ष, राहणार मळवटी रोड, नाथनगर, लातूर असे असल्याचं सांगून तो व त्याच्यासोबतचे आणखीन पाच मित्र अशा सर्वांनी मिळून काही दिवसांपूर्वी बाभळगाव ते बसवेश्वर चौकाकडे जाणाऱ्या रिंग रोडवरून एका मोटरसायकल स्वारास अडवून त्याच्याकडील पैशाची बॅग जबरदस्तीने हिसकावून घेऊन चोरी केल्याचं सांगितलं. त्यांची नावे विष्णू मांगीलाल प्रजापती, राहणार इक्बाल चौक, मळवटी रोड, लातूर; पवन लक्ष्मण भोयने, राहणार अराफत चौक, मळवटी रोड, लातूर; शुभम शिंदे, राहणार इक्बाल चौक, लातूर; अमन आदम सूर्यवंशी, राहणार आझाद शाळेच्या पाठीमागे, मळवटी रोड, लातूर; अमरदीप रवी काळे, राहणार म्हाडा कॉलनी, बाभळगाव रोड, लातूर असे असून वर नमूद आरोपींनी मिळून लातूर पैशांची बॅग जबरदस्तीने चोरल्याचं सांगितले. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार सूर्यकांत कलमे, रियाज सौदागर, सुधीर कोळसुरे, राजेश कंचे, योगेश गायकवाड, विनोद चलवाड, तुळशीराम बरुरे, गोविंद भोसले, जबीर शेख, चालक पोलीस अंमलदार प्रदीप चोपणे व पोलीस ठाणे विवेकानंदचे पोलीस अंमलदार आनंद हल्लाळे, रणवीर देशमुख यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.